अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचं सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आपण बऱ्याच वेळेस स्वामींच्या भरपूर साऱ्या सेवा करत असतो, पण प्रत्येक वेळेस असंच होतं की आपल्याला स्वामींची सेवा केल्या केल्या लगेच त्याची प्रचिती येते, अनुभव येतो. पण काही काही वेळेस काही जणांच्या बाबतीत असं होतं की त्यांनी कितीही सेवा केली तरी पण त्यांना स्वामी महाराजांचा काहीही अनुभव येत नाही, प्रचिती येत नाही. तर असं कशामुळे होते की बघा, ज्यावेळेस आपले जे काही भोग असतात, जे काही प्रारब्ध असतात, तर ते प्रारब्ध भोग जे आहेत तर ते आपल्याला भोगूनच संपावं लागतात. स्वामी त्याच्यामध्ये येत नाहीत. स्वामी म्हणतात की तुमचे जे प्रारब्ध आहेत, जे भोग आहेत, त्याच्या मी आडवं येत नाही, ते तुम्हाला भोगूनच संपावे लागतात. मग जे काही आपले कर्म आहेत, जे भोग आहेत, जे प्रारब्ध आहेत, तर ते आपणच कमी करायचे असतात. तर ते कसे करायचे? तर ते म्हणजे सेवा करूनच. जेवढी जास्त सेवा आपण करू तेवढे आपले प्रारब्ध भोग हे हळूहळू कमी होण्यास मदत होते आणि मग नंतर आपल्या सेवेचं फळ आपल्याला मिळायला लागतं. मग यासाठी कोणकोणत्या सेवा करायच्या ज्याने आपले प्रारब्ध लवकर कमी होतील आणि आपल्याला आपले केलेल्या सेवेचे अनुभवही आपल्याला लवकरच येतील. आता बऱ्याच ताईंच्या बाबतीत असं होतं की आम्ही ह्या सेवा केल्या, त्या सेवा केल्या, पण आम्हाला काही प्रचिती आली नाही, पण त्याच्यामध्ये जे आपले भोग प्रारब्ध आहेत तर ते आडवे येत असतात. तर त्याच्यामुळेच तुम्ही जेवढी जास्त सेवा होईल तेवढी जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुमचे हळूहळू तुम्हाला स्वामी महाराजांच्या सेवेचा हा अनुभव येणार म्हणजे येणारच. बघा, काही जणांना सेवा केली, ज्या दिवशी सेवा केली तर 24 तासाच्या आत त्यांना रिझल्ट येतो, फरक येतो, अनुभव येतो. तर त्यांना का बरं? कारण त्यांचे कर्म, त्यांचे जे प्रारब्ध आहेत तर ते प्रारब्ध भोगून संपलेले असतात. त्यांचे कर्म जे असतात तर ते कर्म चांगले असतात, त्याच्यामुळे त्यांना लवकर प्रचिती असं येत असते. पण आपले जे काही गेल्या जन्मीचे म्हणा प्रारब्ध असतात तर ते आपल्याला आडवे येत असतात. त्याच्यामुळे होईल तितकी जास्त सेवा तुम्ही करायची आहे. आता बघा, बऱ्याच वेळेस आपल्या म्हणजे समोर इतकी मोठी अडचण येत असते, समजा काहीतरी अचानक कोणाचा तर अपघात होणे, ॲक्सिडेंट होणे, दवाखान्याचा खर्च येणे किंवा कर्जबाजारी होणे किंवा पैशाची अडचण भासणे, अशा बऱ्याचशा अडचणी आपल्याकडे येतात. मग या अडचणी खूप म्हणजे खूप भयानक असतात. मग या अडचणीला सामोरं जाण्यासाठी तुम्ही, मी आज ही जी सेवा सांगणार आहे ती जर सेवा तुम्ही श्रद्धेने आणि विश्वास ठेवून जर तुम्ही ही सेवा केली तर या सेवेचं तुम्हाला फळ खूप म्हणजे खूप छान मिळणार आहे. बघा, तुम्ही आता खूप अडचण असेल, काहीतरी मोठा प्रॉब्लेम, संकट तुमच्यावर आलेलं असेल आणि त्याच्यातून मार्ग कसा काढावा हे तुम्हाला कळत नसेल, काय त्याच्यातून मार्ग कसा निघेल, काहीतरी उपाय मिळावा, काहीतरी सेवा मिळावी जेणेकरून तुमची ते अडचणी, अडथळे, जो काही कठीण समस्या आहे ती नाहीशी व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर जर तुमची काही मोठी इच्छा असेल, कठीणातली कठीण इच्छा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी पण तुम्ही ही सेवा करू शकतात. तर ती सेवा कोणती, तर बघा, एक मांडी पारायण खूप म्हणजे खूप अशी प्रभावी ही सेवा आहे. 24 तासाच्या आत तुम्हाला या सेवेने प्रचिती येणार म्हणजे येणारच. इतकी ही सेवा 100%च नाही तर 101% खूप प्रभावी ही सेवा आहे. याचे बरेचसे अनुभव आहेत, याचे बरेच अनुभव खूप जणांना या सेवेचे अनुभव आलेले आहेत. फक्त विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाची असते की तुम्ही सेवा जर मना श्रद्धेने, अंतःकरणाने जर तुम्ही ही सेवा केली तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच, ते पण 24 तासाच्या आत. तर ही सेवा कशी करायची आहे त्याची सर्व डिटेल माहिती मी तुम्हाला आज व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता एक मांडी पारायण म्हणजे काय, तर याच्यातच सर्व अर्थ दडलेला आहे. बघा, एक मांडी पारायण म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आसन टाकून देवघरासमोर पारायणासाठी बसणार आहेत तर एक मांडी पारायण हे स्वामी चरित्र सारामृताचं तुम्हाला करायचं आहे. ज्यावेळेस आपण पहिली मांडी घालून बसू तोपर्यंत, जोपर्यंत पारायण आपलं पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याच मांडीवर तुम्हाला बसायचं आहे. मांडी तुम्हाला बदल करायची नाही किंवा पायाला जर मुंग्या आले तर तुम्ही मांडी हलवायची नाही. त्यालाच म्हणतात एक मांडी पारायण. तर आता हे कसं करायचं बघा, हे संकल्पयुक्त तुम्हाला पारायण करायचं असतं. आता बरेच जण 5 दिवसाचं पारायण करायचा संकल्प करतात, कोणी 9 दिवसाचं करतं, कोणी 11 दिवसाचं करतं. तर तुमच्या इच्छेनुसार संकल्पयुक्त पारायण तुम्हाला करायचं आहे. हे पारायण करताना तुम्हाला सर्वात आधी केंद्रामध्ये जाऊन नारळ, खडीसाखर, फूल ठेवून यायची आहे. आता आमच्या गावामध्ये मंदिर नाही, केंद्र नाही, तर काय करायचं, तर तुम्ही तुमच्या देवघरात सुद्धा ठेवू शकतात आणि देवांना प्रार्थना करायची आहे, स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मागचं हे संकट जाऊ द्या, अडचण जाऊ द्या किंवा माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर ज्या दिवशी गुरुवारपासून तुम्ही ही सेवा सुरू केली तर खूप छान असणार आहे. तर त्या दिवशी तुम्हाला लवकर उठून आंघोळ झाली की देवपूजा करून तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे, देवपूजा घ्यायची आहे करून आणि छान अशी स्वामी महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तर पंचोपचारी पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि देवपूजा सर्व काही झाल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे मी प्रत्येक व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगत आलेली आहे. तर संकल्प तुम्हाला सोडायचा आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला सांगून संकल्प सोडायचा आहे. जी काही अडचण आहे ती अडचण तुम्हाला सांगून संकल्प सोडायचा आहे. आणि मग नंतर तुम्हाला ही सेवा करण्यासाठी तुमच्याकडे स्वामीचरित्र सारामृताची पोथी असायलाच पाहिजे, त्याचबरोबर जपमाळही असायला पाहिजे. मग तुम्ही सर्वात आधी देवघरासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. सर्वात आधी तुम्हाला बघा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये, पोथीमध्ये तुम्हाला स्वामी स्तवन मिळून जाईल. तर सर्वात आधी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. नंतर 11 वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर मग स्वामीचरित्र सारामृतातील 1 ते 21 अध्याय तुम्हाला एका बैठकीतच करायचे आहेत. बघा, ज्या मांडीवर तुम्ही कम्फर्टेबल असाल तीच मांडी तुम्हाला घालून बसायची आहे. मांड्याला जर मुंग्या आल्या तर मांडी अजिबात हलवायची नाही, उचलायची सुद्धा नाही. त्याच्यामुळे आधीच नीट व्यवस्थित बसायचं आहे. पिण्यासाठी जर पाणी तुम्ही बाजूलाच घेऊन बसा, कारण तुम्हाला या सेवेमध्ये उठायचंसुद्धा नाही. फोन जर कुणाचा आला तर तुम्हाला फोनसुद्धा उचलायचा नाही, कुणाशी बोलायचंसुद्धा नाही. अवतीभोवती जरी कोणी बोलणार असेल तर त्यांच्याशीसुद्धा तुम्हाला बोलायचं नाही. ही सेवा करताना तुम्हाला इकडे तिकडे पाहायचं नाही, बोलायचं नाही, उठायचं नाही. त्याच्यासाठी आधीच पाण्याचा ग्लास घेऊन तुम्ही जवळ बसा, जेणेकरून तुम्हाला पाणी पिण्यासाठी उठण्याची गरज नाही. मग तुम्ही सर्व काही आधीच कामे नीट व्यवस्थित उरकून घ्या. सर्व कामे झाल्यानंतरच तुम्ही सेवेला बसा, जेणेकरून तुम्हाला कसलाच अडथळा येणार नाही. ही सेवा करताना तुम्हाला एकट्या एकच मांडीवर बसायचं आहे. मग ही सेवा तुम्ही एक दिवसात 3 सुद्धा पारायण करू शकता, तुम्हाला जर शक्य असेल तर. नाही तर तुम्ही प्रत्येक गुरुवारीसुद्धा एक मांडी पारायण करू शकतात किंवा तुम्ही 11 दिवस सलग करू शकतात, 9 दिवस सलग करू शकतात, 21 दिवस सलग एक मांडी पारायण करू शकतात. बघा, आता एक मांडी पारायण करताना पायाला खूप मुंग्या येतात, खूप मांडी अवघडते, खूप त्रास होत असतो. पण आपली स्वामी महाराज आपली परीक्षा घेत असतात. आपण त्या परीक्षेत उत्तीर्ण होतो का नाही हे स्वामी महाराज पाहत असतात. त्याच्यामुळे अडचणी तर येतातच, अडथळे तर येतातच, पण हारायचं नाही, थकायचं नाही. आपला धीर विश्वास ठेवून ही सेवा तुम्हाला करायची आहे. मग ही सेवा करताना तुम्हाला कोणते अटी नियम पाळायचे आहेत? ही सेवा तुम्ही जेवढे दिवस करणार आहात तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. परअन्नसुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. घरातील व्यक्ती करतायत तर त्यांना करू द्या, पण तुम्ही ही सेवा होईपर्यंत मांसाहार करायचा नाही. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, सेवा करायला सुरू असतं आणि इकडे सेवा झाल्यानंतर मांसाहार केला जातो. मग याने तुम्हाला कशी प्रचिती येईल, कसा अनुभव येईल? पुन्हा तुम्हीच म्हणता की मला अनुभव येत नाही, स्वामी महाराज माझं ऐकत नाहीत. पण आपल्याकडून काहीतरी चुका होतात. आपण इकडे सेवा करतो आणि इतरांबद्दल वाईट बोलतो, इतरांना टोमणे मारून बोलतो. मग यातनेसुद्धा आपली सेवा फळाला येत नाही, व्यर्थ सेवा जात असते. त्याच्यामुळे आपलं मन शुद्ध ठेवा, अंतःकरण शुद्ध ठेवा आणि आपलं खाण्यापिण्यावर सुद्धा खाणंपिणंसुद्धा वर्ज्य करा. त्यानेच आपल्याला छान अशी सेवेची प्रचिती येऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्ही जर खूप अडचणीत असाल, तुम्हाला मार्ग मिळत नसेल, तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. तुम्हाला 24 तासाच्या आत या सेवेचा अनुभव, लवकरात लवकर इच्छा पूर्ण होणारी ही सेवा आहे. तर नक्की या सेवा तुम्ही सर्वजणांनी करा. आणि आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.